नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, आणखीन एक फ्रेश व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे तर बघतच आहात की आपण आणखीन एक नवीन लोकेशनवर आलो आहोत आणि पुलाचीच खास तर माहिती घेण्यासाठी आलो आहोत. तर 1 2 3 4 5, तर 5 खांबचा ब्रिज, चक्क इथला 5 असे कॉलम आहेत, 5 असे खांब आहेत मित्रांनो. आणि म्हणता येईल मित्रांनो, आपण सर्वात मोठा ब्रिजचा आपण एक व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतरचा सर्वात मोठा ब्रिज कोणता, कारण की पूर्णपणे माहिती आपल्या प्रेक्षकांना पोहोचण्यासाठी आपण तळमळ करत असतो, व्हिडिओ बनवत असतो. तर असाच एक व्हिडिओ आहे, असाच एक पूल देखील माझ्या मागे पाहू शकता की 2 नंबरचा, तर नगर बीड परळी मार्गावरील सर्वात मोठा 1 नंबरचा पूल आपण दाखवला. आता ह्या 2 नंबरच्या पुलाची सविस्तर अशी माहिती तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर चला तर आपण जाऊया पुलावरती, पाहूया इथला नजारा कसा, इथली थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण खालच्या भागाची थोडक्यात माहिती घेऊया. तर असा आहे मित्रांनो आपला खालचा भाग. समोरील बाजू तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 आणि हा 5, आणि ते एक आहे तर शेवटचा असा 6 ते 7 खांबाचा हा पूल आहे. 2 नंबरचा आपल्या नगर बीड परळी मार्गावरील सर्वात मोठा पूल. आणि त्याखाली तुम्ही पाहू पण शकता की जे आपले स्लॅब आहेत मित्रांनो, ते आपल्या रेल्वेचा रोळ असतो, त्या रोळाखाली हे स्लॅब इथं ठेवण्यात येत असतात. तर ते पण इथं असे साचून ठेवले आहेत, इथं थप्पी मारण्यात आली आहे. इथं अलीकडे पण ट्रॅक्टर वगैरे पाहू शकता. आणि इथलं हे अशा प्रकारे इथला खालच्या बाजूने इथं पाहू शकता की अशा प्रकारे हा पूल दिसतो. तर जाऊया वरती, पाहूया आपण वरून कसा नजारा दिसतो आणि वरून कशी इथली माहिती, दृश्य थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया आपण. चला तर मित्रांनो, जाऊया वरती आणि पाहूया तिथली थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, आपण खालून वरती आलो आहोत आणि सुमारे आपला सर्वात मोठा ब्रिजची लांबी होती मित्रांनो की 500 मीटर, अर्धा किलोमीटर लांबी होती. आणि ह्या ब्रिजची लांबी सुमारे 300 ते 250 मीटर अशी लांबीचा हा ब्रिज आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की तुम्हाला जे पूल दिसतो पाठीमागचा, तो दुसरा कोणता पूल नसून मित्रांनो तो आपल्या बीड नगर पूल आहे. बीड ते नगर जाण्यासाठी तो आपला अमळनेर मार्ग आहे, तो पूल पाहू शकता की तो रोड आहे आणि तो पूल आहे. आणि आपण सध्याला पुलावरती आलो आहोत. पुलाची प्राथमिक माहिती अशी की पुलाची लांबी आहे 300 ते 250 मीटर ही पुलाची लांबी आहे. आणि पाहू शकता की सर्व सुसज्ज असं इथलं पूर्ण असं इथलं काम झालेलं आहे. जे काही आपल्या पुलावरती 2 पटऱ्या असतात मित्रांनो, एक पटरी नसून इथं मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या हाताखाली की 2 पटऱ्या आहेत आणि मधात थोडासा गॅप असतो, ते देखील इथं टाकलेलं आहे. पॅकिंग मशीन सुद्धा इथं आलेली आहे, व्यवस्थित काम झालेलं आहे. आणि माझ्या तुम्ही पाठीमागं पाहू शकता की जे इलेक्ट्रिशियनचं काम आहे, विद्युतीकरणाचं काम आहे, माझ्या समोरील बाजूस तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इलेक्ट्रिशियनचं काम झालं आहे. समोरचे खांब पण आहेत मित्रांनो, तिथं सुद्धा इलेक्ट्रिशियनचं काम इथं पूर्णपणे कंप्लीट झालं आहे. आणि थोडं मित्रांनो आपण थोडं पुढे जाऊया आणि पुढं इथं पाहू शकता की माझ्या राईट हँड साईडला इथं जो काही इथं स्पेस असतो मित्रांनो थोडासा इथं दिलेला आहे. सुमारे इथं आपला कमीत कमी 10 ते 15 पॅसेंजर उभा राहणार इतकी इथं स्पेस आहे. माझ्या पुढील बाजूस तुम्ही पाहू शकता की तिथं सुद्धा असा स्पेस असतो, तो अख्खाच्या अख्खा असतो पुलाला मित्रांनो, ह्या टोकातो त्या टोकासाठी. आणि हा फक्त थोड्या थोड्या पॉईंट साठी असतो, इथं एक तिथे एक तिथं असे फक्त तीनच आहे मित्रांनो. हा तुम्ही पाहू शकता की फक्त तीनच स्पेस आहेत तिथं आपले इथं दिलेले आहेत ह्या पॉईंट वरचे, उजव्या पॉईंट वरचे. आणि हा तांत्रिक काही अडचण आली आपल्या रेल्वेला तर त्यासाठी असतो, पॅसेंजर उतरण्यासाठी किंवा पॅसेंजरला अडचण आली असेल तर थोडं बाजूला थांबण्यासाठी हे दिलेले असतात. हे प्रत्येक पुलावर देखील असतात. असा पूल आहे आपला. आणि तुम्ही पाहू शकता की असा पुढं अशी कर्व लाईन आपली पाहू शकता. आणि तिथं देखील एक आणखीन अर्धा ते 1 किलोमीटर पुढे गेलं तुम्हाला दिसत असं नसेल मित्रांनो, पण त्या बाजूत देखील एक असाच एक मोठा लट असा पूल आहे, पण तो ह्याच्या एवढा नसून छोटा थोडा लहान आहे, 100 ते 150 मीटर अंतराचा असेल मित्रांनो. तर हा पूल आहे 2 नंबरचा सर्वात मोठा पूल नगर बीड परळी मार्गावरील. आपण पाहूया पुढं त्या टोकापर्यंत ही जाऊया आणि पाहूया तिथली सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की आपण अख्खा पूल क्रॉस करून पुलाच्या दुसऱ्या पॉइंटला, दुसऱ्या पॉइंट शेजारी किंवा दुसऱ्या पॉइंटच्या एंड मध्ये आलो आहोत. तर असा होता आपला 300 मीटर लांबीचा पूल. सुमारे आपल्या अमळनेर पासून 5 ते 6 किलोमीटर पुढे बीडच्या दिशेने जाताना हा पूल लागतो. आणि इथलं इलेक्ट्रिसिटीचं काम, विद्युतीकरणाचं काम सुद्धा मित्रांनो पूर्णतः झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथलं काम अद्याप अत्यंत वेगवान गतीने आहे आणि पूर्णत्वाला काम गेलं आहे, पूर्णच काम झालेलं आहे. आपण खालून वर आलो. सुमारे हे जे उंची ह्या पुलाची 50 मीटर पर्यंत उंची असेल मित्रांनो ह्या पुलाची. आणि दुसऱ्या नंबरचा सर्वात मोठा ब्रिज आपल्या नगर बीड परळी मार्गावर दुसऱ्या नंबरचा हा ब्रिज होता. अशी होती इथली थोडक्यात अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला थोडं मोटिवेशन भेटतं आणि तुम्हाला काहीतरी माहिती दिल्याचा एक आम्हाला आनंद देखील होतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच, भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्पॉटमध्ये मित्रांनो, तोपर्यंत एवढंच.